प्रगती केलेली आहे. त्यामुळं माझ्या भाषणामध्ये तुम्हाला एवढा इंटरेस्ट नसेल, परंतु मी एक उद्योजक म्हणून जे काही मला अनुभव आले की शिक्षणामध्ये उद्योगाचं किती महत्त्व आहे किंवा उद्योग का करायला पाहिजे, याच्याबद्दल 2च मिनटं बोलणार आहे, जास्त बोलणार नाही. कारण तुम्हाला मी कमलाकर सरांचं मला वाटतं 7-8 वर्ष नाव रोज ऐकतो आम्ही, कधी बसलो ND Chalke sir वगैरे, तर कमलाकर सरांना, पण कमलाकर सरांना योगायोग असा आला की तुम्ही कार्यक्रम ठेवला आणि सरांना मला भेटायला मिळाले. म्हणजे आपल्या तालुक्यामध्ये एवढी महान व्यक्तिमत्व आहेत, पण अशा कार्यक्रमामुळेच आपण एकमेकांना भेटू शकतो. त्यासाठी असे कार्यक्रम होणे खूप गरजेचे आहे. त्यामुळं हा कार्यक्रम आयोजन करणाऱ्या आमचे मित्र भीमराव पाटील असतील किंवा इतर तुमचे सहकारी, त्यांचा मनपूर्वक आभार. मुलांनो, शिक्षणामध्ये आहे ना, तुमचे 2-3 गोष्टीवर फोकस पाहिजे. एकतर तुमचं प्लॅनिंग फिक्स पाहिजे आणि तुमचा फोकस पाहिजे. फोकस असल्यानंतर तुम्ही प्लॅन करून जर तुम्ही तुमचा अभ्यास केला तर 100% तुमचं जे ध्येय आहे गाठण्यासाठी तुम्हाला काही जास्त हार्ड होणार नाही. कारण जर माणसानं जर कोणतंही ध्येय ठरवलं नाही किंवा कोणतंही वेळेचं नियोजन नाही केलं तर त्याचं ध्येय गाठू शकत नाही. तर तुम्ही खरोखर प्लॅनिंग करा, नियोजन करा वेळेचं आणि त्याप्रमाणे सर्व अभ्यास वगैरे करा, तुम्हाला नक्की यश मिळेल. आणि आता फक्त मला वाटतं ज्यांना यश मिळालं त्यांचा सत्कार आहे, पण ज्यांना यश मिळालेलं नाही त्यांनी पण अजिबात खचून जाऊ नका. कारण मला यश मिळालं नव्हतं तरीसुद्धा मी या स्टेजवर आहे. कारण मला शाळेमध्ये सक्सेस होता नाही आलं, पण मी माझ्या व्यवसायामध्ये खूप प्रगती केली, तिथं खूप कष्ट केलं. त्यामुळं तुम्हाला कशामध्ये नाव कमवायचं आहे हे तुम्ही पहिले ठरवा, खूप अभ्यास करा, खूप चांगली प्रगती करता येईल. आणि तुमच्या पुढील वाटचालीसाठी माझ्या शुभेच्छा. आता मला तुमच्यासारखंच मलाही कमलाकर सरांचे आपले नवीन IPS, माझ्या मुलीला मी रोज सांगतो, मला पण तिला IPSच करायचं.